समोर बघू शकता, सध्या बिनजोडमध्ये आदतवयामध्ये ज्या बैलांना धुमाकूळ घातलाय असा पशेनीकरांचा पब्लिक किंग रॉबिन. मामा नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय द्या ना.
मी रॉबिन बैलाचे मालक प्रकाश नऊ धुमाल.
दादा, आपला परिचय सांग ना.
माझं नाव ललित गवली. आपली गाडी ऐकरा प्रसन्न गौरव प्रकाश शेठ धुमाल आणि जयदीप संतोष शेठ धुमाल, ईश्वरी सचिन शेठ कुणे आणि ललित शेठ गवली या नावाने पलते.
दादा, आता बघा ना, चांगला असा रॉबिन पळतो आणि चांगला असा मजबूत बांधायचा एक आदत वासरू कुठेतरी घडवताना भरपूर असा प्रयत्न लागतात आणि खरेदी वगैरे कोण केली दादा याची?
खरेदी आपली बेल्यावरची आहे, खरेदी छोटीच आहे, तर ती किंमत नाही सांगत तुम्हाला, पण छोटीच खरेदी आपली.
बैल खरेदी करता करत असताना कुठेतरी चांगला असा अनुभव लागतो आणि कुठेतरी बैल बघताना काहीतरी चांगला असा पल वगैरे कसं काय बघ, बैल खरेदी करताना काय काय बघितलेलं बैलाकडे?
100% मामाने हा बैल म्हणजे घेतलेला दुसऱ्याने, पण त्यांचा थोडासा चालू होता तिकडे काय विषय, पण मामाला तो बैल पाटला, मामाने जाऊन डायरेक्ट थाप मारली बैल, मामा डायरेक्ट बैल घेऊन आला घरी.
दादा बघा ना, कुठेतरी बघा आता आदत वासरू घडवताना भरपूर असे पैरे वगैरे लागतात आणि कुठेतरी बैल उजेडामध्ये यायला भरपूर असे कष्ट लागतात. कसं काय नियोजन वगैरे कसं काय असतं बैलाचं?
नियोजन तर मी स्वतःच करतो आणि बैलाचं देखभाल बघायचं झालं तर आम्ही तिघ जण आणि मामा विमा सकाळी उठून सर्व आम्ही पोरा करतो.
दादा, आता बघा ना, बैल असा चांगला असा लागलाय. दादा, आता जिथून स्टार्टिंग केली बैलाची बघा ना, चांगला असा फेर वगैरे मारले. कसं काय बैलाच्या घेतल्यापासून कसं काय रुटीन बैलाची?
बैलाची घेतल्यापासून रुटीन अशी का बैल सध्या आता आपला लंपीमधून बारा झालाय, तरी चांगल्यापैकी आपला पळतो सध्या, म्हणजे सध्या बैल आजारातच आहे अजून, पण आजारातून अजून बाहेर झाला नाही बैल.
आता दादा बघा ना, बैल तुम्ही घेतला, खरेदी वगैरे केला, कसं काय नियोजन वगैरे कसं काय करून आता बैलाचं म्हणजे स्टार्टिंग पासून कोणत्या पायऱ्यांच्या मध्ये पडला आणि कोणकोणत्या मैदानात पडला बैल आपला?
अहो तुम्हाला खरं सांगतो, पायरा आहे ना, बैल पालायला लागल्यावर पायरा कोण द्यायला मागत नाही, त्यामुळे सध्या आम्ही गावठीमध्ये हाकललं, गावठीवाले आम्हाला पायरा दिलं, बाकीचे आम्हाला कोणी पायरा दिलं नाही. बोलायचं असं झालं तर बैल पालायला लागलेले भाव खातात, तर आम्हाला पायरा दिला आपला एक भाऊच आहे, म्हणजे भाऊच बोलायला गेला तर भाऊच आहे तो आपला खोपिवलीचा सुजल शिंदे म्हणून, त्याने आपल्याला लय मदत केली, घाटा बिटा आपल्या पायरा दिला त्यांनी. बैलाचं नाव नशे आहे, चांगला पळतो तो पण वासरू.
आता बघा दादा ना, कुठेतरी बैल जेव्हा पळत नसतो ना, कुठेतरी पायऱ्यांसाठी भरपूर असे प्रॉब्लेम येतात. जेव्हा बैल उजेडात येतो, चांगल्या अशा गाड्या घेतो ना, तर समोरून चांगले असे कॉल वगैरे येतात की दादा आपल्याला बैल द्या, कुठेतरी आपण चांगले असे गाडी केलो. कसं का पैऱ्यांचा प्रॉब्लेम वगैरे येतात का नाही?
प्रॉब्लेम म्हणजे आता बोलायला गेलं तर ज्यांच्याकडे आम्ही पहिले पैरे मागलेले आहेत ना, त्यांचा आता आम्हाला स्वतःहून कॉल येतात पैऱ्यासाठी.
दादा नक्कीच कुठेतरी बैल पळत असताना आपला घरच्यांचा पण सपोर्ट लागतो आणि कुठेतरी नियोजन पण चांगलं असं लागतं, कारण गुलाल प्रत्येकाला महत्वाचा असतो आणि कुठेतरी चांगला असा गुलाल घ्यायला लागतं. कसं काय असतं नियोजन वगैरे?
100% आम्ही फक्त गुलालासाठी खेळतो, आम्हाला त्या पैशांची पण नाही घेणं देणं आणि कोणचीही घेणं देणं नाही, आम्ही फक्त गुलालासाठी खेळतो आणि आमचं नाव झालं पाहिजे फक्त. आमच्या घरच्यांचा पण फुल सपोर्ट आहे आम्हाला.
दादा, नक्कीच कुठेतरी बघा ना, आपला बैल पळत असताना ना गावाचं तर नाव होतच, मालकाचं नाव होतच कुठेतरी, पण गावाचं नाव पण आता कुठेतरी पळत होतंय. प्रत्येक अड्ड्यामध्ये जर मालकाचं नाव तर पुकारलं जातं, कुठेतरी गावाचं नाव पण घेतलं जातं. कसं काय वाटतं जेव्हा आपल्या गावाचं नाव घेतात ते?
100%. आता मालक स्वतः आपलं प्रकाश शेठ धुमाळ, मालकाचं नाव पण खूप केलं वासराने आदत वयातच लंपी म्हणून आत्ता बरा झाला बैल, तरी चांगला पळतो. म्हणजे सध्या आम्ही चालू आहे, म्हणजे तयारी चालूच आहे त्याची पण.
दादा, नक्कीच आता बघा ना, बैल कुठेतरी आता भरपूर असे आपले बैल ना मुंबईमधले चांगले असे बैल LMP आजारातून कुठेतरी म्हणजे मृत्यू पावले, पण कुठेतरी देवाचे साथ, तुम्हाला कुटुंबाचे साथ, कुठेतरी चांगला असा वासरू दावणीला लागला, आजारातून उठला आणि कुठेतरी आता चांगला असा गुलालामध्ये लागला. काय बोलू शकतो?
100%. त्यात एक आपला डॉक्टर प्रफुल्ल डॉक्टर, त्यांनी पण लय मेहनत घेतली बैला मागं. बैल त्यांनी आजारातून बाहेर काढला.
दादा, नक्कीच नक्कीच कुठेतरी बघा ना, बैल आजारातून असताना ना लंपी असा आजार आहे ना, म्हणजे काही काहींचं नशीब म्हणजे भरपूर असा पैसा वगैरे घालवतात तरी पण बैल जगत नाही. आता कुठेतरी बैल दावणीला लागले, कसं काय असणार बैलाचं पुढचं नियोजन?
100% नियोजन म्हणजे त्याची देखभाल आम्ही आता रोज घेतो, त्यामुळं बैलाला आजार काय व्हावा नाही म्हणून.
दादा, आता बघा बैल ना बिनजोड मध्ये तर पळतात, घाटा वगैरे कसं काय नियोजन असतं बैल?
100% आताच आपला वासराने गटपास केलाय. आता कॉकटेल होता विरुद्धात पिंटू शेट मोडक वडकी यांचा हिंदकेसरी कॉकटेल होता, त्याला वासराने टाकला आपल्या बराच गटपास केला पण.
दादा, नक्कीच कुठेतरी चांगले कसा त्या दिवशी चांगले एक गाडी पळाली घाटावर आणि भरपूर असं वासरानं नाव केलं, कुठेतरी घासाघासीत गाडी झाली आणि आपल्या वासरानं कुठेतरी निकाल घेऊन दिला. काय कसं काय होतं त्या दिवशीचं नियोजन?
त्या दिवशीचं नियोजन म्हणजे मी सलग 5 दिवस नियोजन करीत होतो बैलाचा. पायऱ्या कोणी दिला नाही, पण आपला भाऊ यायचा खोपोलीचा हालचा सुजल.
आपला रॉबिन तर बिनजोड मध्ये पण चांगला असा पळतो आणि घाटावर पण चांगला असा गटपास झाला. दादा, कसं काय नियोजन घडून आलं?
गटाचं नियोजन बोलायला गेलं तर मी 5 दिवस आधीच पायऱ्या करायला बघत होतो, पण कोण पायऱ्या देत नाही, कारण का त्यांना माहिती आहे वासरू आहे, वासराला जास्त कोण पायऱ्या द्यायला मागत नाही मोठी बायला. तर आपला एक भाऊ आहे इथला खोपोलीचा हालचा सुजल शिंदे म्हणून, तर त्याला मी फोन केला एक असाच, बोललो का दादा मला पायऱ्या पाहिजे बोललो, तर त्यांनी म्हणजे एकच फोन केला मी त्याला, एकही एक शब्दावर त्यांनी मला पायऱ्या दिला आणि लगेच दुसऱ्या दिवशी गेलो, बैल भरला ना डायरेक्ट घाटावर गेलो आम्ही.
दादा, नक्कीच घाटावर म्हटलं ना कुठेतरी भरपूर अशा गाड्या असतात आणि आपल्या बिनजोडच्या बैलांना म्हणजे अशी सवय नसते. आता चांगली अशी गाडी पाहायला मिळाली गटाला, आपला रॉबिन आणि एक कॉकटेल पळाला, चांगली अशी गाडी पळाली.
नशा.
कसं काय कसं वाटलं त्या दिवशी कॉकटेल होता समोरून?
ती गाडी मैत्री पूर्ण झाली आमची. स्वतः पिंटू शेट पण होते मैदानात, त्यांनी मग बघली ती गाडी आणि एकदम मैत्रीपूर्ण गाडी झाली ती.
दादा, कसं काय त्या दिवशी अशी म्हणजे अपेक्षा वगैरे होती की आपला वासरू गटपास होणार की नाही?
अपेक्षा तर आमची म्हणजे त्या घाटात आहे ना पूर्ण 10 गाड्या होत्या, कोणीच झुपत नव्हतं गाडी. तर मग आम्हाला बोललो का आपण पण नाही झुपायला पाहिजे गाडी, तर कसा एवढं लांब आम्हाला 3 नंबरचा गट देत होतं ते, पण आम्ही गाडी झुपत नव्हतो या 2 नंबरच्या गटात, तर 1 नंबरचा गट होता सॉरी. तर मामा बोलतो होऊन दे आता काय व्हायचे त्या, मग झुपली गाडी, मामा बोलला तर झुपली गाडी, सुट्टीला मीच होतो खाली.
सुटली गाडी बोललो, विश्वास तर कोणालाच नव्हता बसत गट पास होऊन पण, पण वासराने करून दाखवलं ते.
दादा, नक्कीच बघा ना, कुठे नसतं आता कॉकटेल म्हटलं ना, कुठेतरी बिंजोड मध्ये पण चांगला असा पळतो आणि घाटावर कायम दरारा असतो कॉकटेलचा. आता कसं काय वाटतं, त्या दिवशी एक चांगल्या असा गटपास झाला बैल आपला?
गटपास झाला ना आणि घरच्यांना पण खूप आणि घरच्यांचा पण आम्हाला खूप सपोर्ट आहे. मामी झाली, मोठी मामी असेल, खूप सपोर्ट करतात घरचे आणि आपला.
दादा, कसं काय घरच्यांचा वगैरे कसं काय सपोर्ट असतो?
घरच्यांचा फुल सपोर्ट आहे. घरचे आपले सर्व सपोर्ट करतात. घरून सगळे टीव्हीला बघत होते आपला गट. गटपास झाला, पोरांना वाटत मग मी आणि गौरव खाली होतो सुट्टीला. आम्हाला वाटत पण नव्हता बैल गटपास होईल, तरी मला वाटलं दोन नंबरला गाडी उतरली खाली, माहित नव्हता. जेव्हा वरती आलो तेव्हा समजलं आपल्या वासराने गटपास केलाय ते.
दादा, कसं काय त्या दिवशी कसं काय गाडी, म्हणजे आता स्वतःचा तुम्ही सुट्टी मेकर तो बोलतो स्वतः होता, ड्रायव्हर वगैरे कसं काय होता कोण?
ड्रायव्हर आपला इथला होता, गवालीचा पोरगा होता. ड्रायव्हर पण आम्हाला कोणीच नव्हता. साहिलला एक फोन केला मी, एक शब्दावर तो माझ्यासाठी, त्याचा पेपर होता, त्याने पेपर टाकून तो माझ्यासाठी आला एक शब्दावर.
दादा, नक्कीच बैलगाडा क्षेत्र म्हटलं ना, कुठेतरी मित्र परिवार चांगला असा ठेवायला लागतो, कारण मित्रांच्या शिवाय मजा नाही या खेळामध्ये.
100%.
काय या बैलगाडा क्षेत्राने शिकवलं?
बैलगाडी क्षेत्राने एकच शिकवलं का ह्यो खेळ आहे ना, ह्यो शांतीचा झाला पाहिजे, त्यामध्ये भांडणं बिंडणं केली नाही पाहिजे. आमचा खेळ असा आहे का आम्ही कोणत्या विरोधात जायत नाही.
दादा, नक्कीच कुठेतरी बैल पळत असला ना का भरपूर असं नाव होतं. आता कुठेतरी आता घाटावर पण आता कुठेतरी रॉबिनला भरपूर अशी मागणी येत असेल आणि मुंबईमध्ये पण असे फोन वगैरे आलते का आपल्या रॉबिनला कोणत्या?
100% आता घाटावर आम्ही गटपास झाला आणि तिथून आपल्या दोन तीन घाट्यांची ओळख झाली, ते पण फोन करतात वासरू त्यांना, त्याही पण वासरू मागलाय दोन तीन वेळा, तर त्यांना पण देऊ आपण नक्कीच वासरू. आपण कोणाला नाही बोलत नाही. बैल पाळायला लागला म्हणजे आपण नाही बोलायचं नाही कोणाला.
दादा, नक्कीच आता बघा ना, आदत वासरू कुठेतरी पळतो ना ना गावाचं नाव होतं अशी. आता बघा वासरू आता त्या दिवशी कॉकटेलला म्हणजे चांगल्या अशी मैत्रीपूर्ण गाडी झाली, मागणी वगैरे आली की नाही वासराला?
100% ते म्हणजे आता ती मागणी आपण काय डायरेक्ट बोलू शकत नाही ते, पण एक दोघं जण आलते विचारायला वासराची, त्यांना बोललो वासरू द्यायचं नाही आम्हाला.
दादा, नक्कीच कुठेतरी ना आपल्याला घरच्या एक दावणीला चांगल्या अशी लक्ष्मी लागले आणि कुठेतरी चांगलं असं नाव करते, काय बोलू शकतो?
काय नाही, आपलं नाव असंच होत राहील तर तीच अपेक्षा आहे. आणि वासरू आहे ना आपला पशिनीचा मग गावाचं नाव पण खूप मोठा करणार, 100% गॅरंटी आहे आपल्याला.
दादा, नक्कीच आता बघा कुठेतरी ना बैला चांगले पळतात ना, पब्लिकने पळतो वासरू, कारण पब्लिकने पळायला मुंबईमध्ये भरपूर असा दम लागतो आणि कुठेतरी चांगला असा पळतो, काय बोलू शकतो?
100% वासरू दोन्ही साईडनी पळतो, पण सध्या त्याला लंपी झालंय, तिथून आम्ही एकच साईडने हाकलतो, डावीनी पब्लिकनी. उजूने अजून त्याला काही काढला नाही, एक फेरा काढले फक्त त्या दिवशी.
आता दादा ना बघायला गेलं ना, आता रॉबिनचे चांगला असा आदत वयामध्ये चांगला असा म्हणजे बैल वाटतो. कसं काय बैलाचा खुराक वगैरे आणि व्यायाम वगैरे कसं काय असतो बैलाचा?
100% आता आम्ही सकाळी 7ला उठून त्याला चालायला नेतो, परत संध्याकाळी पण चालायला नेतो 4-5ला, रोज त्याचा व्यायाम चालू असतो आपला.
दादा, आता बघायला गेलं ना, बघा ना इथं छोटे छोटे लहान मुली आहेत आणि भरपूर असं तुमचा मित्र परिवार आहे, सर्व घरातली माणसं आहेत. कुठेतरी ना आपल्या लहान मुलांचा पण बैलावरती कुठेतरी जीव असता आणि चांगलं बैलाचं चांगलं असं संगोपन करतात.
100%.
कुठेतरी आता आपण धर्मानुसार कुठेतरी आपल्या कुठेतरी आपण जगतो, हिंदू धर्म आहे आपला, कुठेतरी एक घरच्याला दावणीला एक चांगले असे लक्ष्मी लागले. काय काय बोलू शकतो?
100% बारीक पोरांचा मग फुल फुल सपोर्ट आहे आपल्याला, कारण का आमच्या आधी ती सगळी तयारी करून असतात. म्हणजे शर्तीन झाला आपला मानव असेल भार्गव.
दादा आता तो तो चांगला असं बोलतो. आता बघा ना, कुठेतरी आता आपला बिनजोडमध्ये तर वासरू पलटत घाटा वगैरे, आता बैलाचं कसं काय नियोजन असणार?
घाटावर आता आपली म्हणजे आमची तर ओळख नव्हती घाटावर, आम्ही पहिल्यांदाच गेलो, फर्स्ट टाइम होता आपला रॉबिनचा गट. पण आता जिथून गेलो ना, गट पास करून आलो, तर आपली दोन तीन घाटांची ओळख झाली, तर बैल सांभाळा बिंबाला त्यांच्याकडे आपण देऊ शकतो.
दादा आता बघायला गेलं ना वासरू आता समोरून आता मी इथं मुलाखत घेतो, काय बैलाचा भरपूर असे अग्रेसिव्ह, बैलाचा स्वभाव वगैरे कसा काय?
बैल एकदम शांत आहे, बैल कोणाला मारणार नाही, एकदम शांत राहतो बैल, साधा एकदम गरीब बैल आहे.
दादा आता घरी तर बैल शांत राहतो, अड्ड्यात वगैरे गेला का कसा अग्रेसिव्ह होतो का नाही?
अड्ड्यात एकदम त्याला फुल मस्ती आहे अड्ड्यात, म्हणजे घरी एकदम शांत राहील तो, अड्ड्यात त्याला लय रग येते बैलाला.
दादा नक्कीच आता कुठेतरी पाहायला गेलं ना चांगला असा मजबूत बांधायचा बैल आहे. खुराक वगैरे कसं काय असतं बैलाला?
खुराक आहे आपला चालूच असतो खुराक, ते दोन्ही टाइम आपण खुराक टाकतो बैलाला.
दादा कुठेतरी ना बैल घडवताना असताना सुरुवात पण चांगली अशी झाली पाहिजे. कशी काय सुरुवात वगैरे कशी झाली बैला?
बाबा पहिलं तर त्याला बैल अरुण दादा ते त्याला चैत्या दिला पहिले फेऱ्याला इथं आपल्या मशाला, त्याच्यामध्ये पहिला तो चांगला पडला पहिल्या फेऱ्याला, त्याच्यानंतर त्याला पैरे चालू झाले.
त्यानंतर दादा कसं काय पहिली शर्यत कशी काय झाली आणि कोण पायरा होता?
पैरा चैत्य होता, पण आम्ही शरद करण्याच्या हिशोबात गेलो, पण त्याला फेरा काढला, शरद जमली नाही ते.
दादा आता बघा भरपूर असा चैत्य पण चांगला असं नाव झाला बैल आहे आणि कारण शिस्तीचा बैल कुठेतरी ना बैल घडवताना शिस्तीचा बैल लागतो, कारण शिस्त हे खूप महत्वाची आहे. आणि रॉबिन पण आता बघा ना चांगला असा पब्लिकने बोलतो. कसं काय असणार बैलाचं पुढचं नियोजन?
पुढचं नियोजन आता ललित बोलेल तसा पुढचं नियोजन केला जाईल, तो पैरं बघतो सगळं बैलाचं.
दादा नक्कीच कुठेतरी नियोजन पण नाही या बिनजोड क्षेत्रामध्ये चांगलं असं नियोजन घडवायला लागतं आणि कुठेतरी एक गुलाल प्राप्त व्हायला लागतं. नक्कीच आता आपला ललित ओळखीचाच आहे, काय बोलू शकतो ललित बद्दल? कसं काय नियोजन वगैरे कसं असतं ललित?
तर ललित नियोजन करतो, विचारतो पप्पाला का मामा असा असा पायरा आहे, मग पप्पा बोलेल द्याचा मग द्याचा बैल.
दादा नक्कीच कुठेतरी कारण ना घरच्यांचा पण विचार घेतला पाहिजे आणि बैलगाडा क्षेत्र म्हटलं ना की कुठेतरी आपण हौशीसाठी गेलतो. कारण दादा आता बघा ना चांगला असं रॉबिन पळतो, बिनजोडला पण पळतो आणि घाटावर पळतो. कसं काय असणार मुंबईचं आणि घाटावरचं नियोजन?
नियोजन घाटावर आता आपला रॉबिन लवकरच दिसेल घाटा मैदानात, घाटावर लवकर आपलं नियोजन चालूच आहे वरचं. आता पुढच्या महिन्यात मैदान आहे एक हातात एक बैलाचा, तिकडे नियोजन चालूच आहे माझं. आता एक महिन्या आधीपासून नियोजन करायचं लावलं मी, म्हणजे 15 दिवस आधीच नियोजन करून ठेवलं बरं, कारण का नंतर आहे ना पैऱ्यावाला फसवतात.
दादा नक्कीच कुठेतरी आता बैलाचा स्वभाव तिकडे बघू शकता, खूप निस्वार्थ प्रेम आहे आपल्या बैलावर आणि चांगल्या अशी लक्ष्मी लागले दावणीला. मुंबईमधला कसं काय असणार दादा नियोजन?
मुंबईमधला पण आता उद्याचं नियोजन झालेलं आहे बोरजेवाडीसाठी, त्याच्या पुढचं पण आपण करू नियोजन.
दादा नक्कीच बेस्ट ऑफ लक करतो. कायम असाच गुलालामध्ये राहा आणि आपला रॉबिनला चांगला असा गुलालामध्ये ठेवा. धन्यवाद.
आणि तुझा पण बोलावा तेवढा कमीच आहे, कारण का तू पण आपली गरिबांची वासरा वरती आणलेली आहेत.
धन्यवाद दादा, कारण तुमच्यामुळे पण कुठेतरी आता या बिनजोड क्षेत्रामध्ये माझी कुठेतरी थोडीफार ओळख होते. तुमच्यामुळे 16-17 हजार आपले सबस्क्रायबर झालेत.
नक्कीच, नक्कीच.
धन्यवाद दादा.
तुला पण ऑल the best.